नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. पूर्वीच्या काळी किंवा आपले आजी आजोबा त्यांच्याही अगोदर दात घासण्यासाठी याची ही कडुनिंबाची काडी, मग तिला दातून म्हटले जायचे. तो देखील व्हिडिओ टाकलेला आहे मी की दातून कसं केलं जायचं किंवा ते किती पौष्टिक असायचं. त्यानंतर मंजन केलं जायचं घरच्या घरी, कोळसा कुटून किंवा गेरूच्या साहाय्याने दात घासले जायचे आणि त्यामध्ये काही असे पदार्थ टाकले जायचे की त्यामुळे दात आपले चांगले मजबूत राहायचे. तर मी अशाच पद्धतीचं एक आयुर्वेदिक मंजन तयार क करते आणि अनेक जणांना देते. तर खूप जणांचं असं म्हणणं पडलं की त्याचा व्हिडिओ टाका ताई. तर ते कसं करायचं त्याचं बरीच मोठी प्रोसिजर आहे, पण मी ती तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये कसं करायचं ते दाखवते. गाईच्या शेणाच्या गोवऱ्या, आता गोवऱ्या जर तुमच्या भागात मिळत नसल्या तर तुम्ही कुठूनही विकत आणू शकतात. गाईच्या शेणाच्याच गोवऱ्या घ्यायच्या आहेत. गाईच्या शेणाच्या गोवऱ्या, हे एक पत्राची लोखंडी कढई घेतलेली आहे मी. त्या कढईमध्ये खाली एक गोवरी ठेवायची, त्यावर कापूर ठेवायचा आणि कापूरच्या साहाय्यानेच ती गोवरी पेटवायची. दुसरं कुठलंही केमिकल टाकून पेटवायचं नाही आहे, कारण आपल्याला ते दात घासण्यासाठी बनवायचं आहे म्हणून. आणि मग आपल्याला त्या गोवऱ्या पेटवल्यानंतर पूर्णपणे अशा पेटून जातात, आजूबाजूला रचायच्या आणि पेटल्यानंतर थंड झाल्यावर दोन दिवसानंतर हे अशी अशा प्रकारचे राख तयार होते, अशी पटकन तुटते. आणि मग एका दुसऱ्या भांड्याला, म्हणजे मी एका एका स्टीलच्या भांड्याला अशी वस्त्रगाळ म्हणजे साडी, पातळ साडी, अशी साडी घेऊन तो कपडा बांधून बांधले बांधून त्याच्यामधून वस्त्रगाळ ही राख करायची आहे. वस्त्रगाळ केल्यानंतर ही अशा पद्धतीत सुंदर अशी आपल्याला दात घासण्यासाठी राख तयार होते. परंतु ही राख यामध्ये काही अशा गोष्टी घटक टाकायचे आहे की त्यामुळे आपले दात पांढरे शुभ्र, मजबूत आणि चांगल्या प्रकारचे राहतील. यासाठी हे सैंधव मीठ घेतलेलं आहे, हे देखील कुटलेलं आहे मी सैंधव मीठ. त्यानंतर खायचा सोडा, म्हणजे जो आपण स्वयंपाकात वापरतो तो खायचा सोडा. त्यानंतर हा कापूर आहे, कापूर भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर ही तुरटी आहे, तुरटीची पावडर, तुरटीची पावडर थोड्याच प्रमाणात घ्यायची आहे. त्यानंतर हा आहे अस्मंतारा, ज्यामुळे आपल्या तोंडाला खूप सुंदर असा वास, सुगंध येतो. ज्यांना कोणाला दातांचे प्रॉब्लेम असतील, तोंडाचा वास येत असेल तर अस्मंतारा आणि कापूर यामुळे त्याचा वास आपला नाहीसा होतो. सैंधव मीठ असल्यामुळे आरोग्याला खूप चांगलं आहे. खायच्या सोड्यामुळे आपले दात पांढरे शुभ्र, तुरटीमुळे आणि खायच्या सोड्यामुळे दात पांढरे शुभ्र आणि अगदी सुंदर निघतात. त्यानंतर दाताला ठणक लागत असेल, दात लाल पिवळे पडलेले असतील, दातातून रक्त येत असेल तर अशा अनेक समस्या ह्या मंजन वापरल्याने आपल्या नाहीशा होतात. फक्त करण्याची पद्धत बघा. आता ही ग गाईच्या शेणाच्या गौऱ्या थंड झाल्यानंतर वस्त्रगाळ कपड्यातून गाळून घ्यायचे. गाळल्यानंतर त्यामध्ये आपण हे मीठ टाकायचं आहे.
मीठ तुम्ही चाटून पाहिल्यावर अंदाजानुसारही टाकू शकतात. त्यानंतर खायचा सोडा दोन ते तीन चमचे टाकायचे. म्हणजे एवढी तगारी तुम्हाला जी जेवढी दाखवली मी गाईच्या शेणाच्या गोवऱ्या ही जेवढी दिसते तेवढ्या राखेमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे टाकायचे. त्यानंतर तुरटी फक्त एकच चमचा टाकायची पावडर, त्यामुळे तुरटीमुळे खूप चांगले दात आपले स्वच्छ होतात. आता फक्त आपल्याला अस्मंतारा आणि कापूर हे नंतर टाकायचं आहे. ते कसं टाकायचं आहे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर प्लास्टिकचा डबा सोबत ठेवायचा आहे आपल्या. हे सगळं मिक्स करायचं आहे. मस्त असं एकत्र झालेलं आहे. थोडे टेस्ट घेऊन बघायची, मीठ आणखी लागतं त्यात, मी थोडं मीठ आणखी कालवलेलं आहे. मीठ आणि खायचा सोडा तुम्ही थोडा टाकू शकतात, फक्त तुरटी कमी टाकायची कारण तो तुरटी जास्त झाली तर तोंड ओढलं जातं. आता हे जे आहे हे बरणीत भरताना एक चमचा घ्यायचा, डब्यामध्ये टाकायचा आहे, प्लास्टिकच्या डब्यामध्ये. डबा आपला पूर्ण झाकण त्याला अगदी हवाबंद असलं पाहिजे असं घ्यायचं आहे. एक दोन ते तीन चमचे टाकायचे आहे. त्यानंतर ह्या कापूरच्या दोन ते तीन वड्या अशा पसरवून टाकायच्या आहे. त्यानंतर अस्मंतारा आहे हा, याने खूप सारखा सुंदर वास येतो आणि तो देखील असा पसरवून टाकायचा आहे. त्यामध्ये मिक्स करायचं नाही आहे. पुन्हा त्यावर आपण दोन चमचे हे मंजन टाकायचं आहे. त्यानंतर पुन्हा अस्मंतारा टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन तीन वड्या कापूरच्या टाकायच्या आहे आणि पुन्हा आपल्याला त्यावर दोन चमचे मंजन टाकायचं आहे. अशा पद्धतीमध्ये एकावर एक लेअर असे टाकत जायचे आणि आपल्याला हा डबा पूर्ण पॅक करायचा आहे. म्हणजे आपल्याला डब्याचं झाकण अगदी पूर्ण सर्व मंजन टाकल्यानंतर कडक लावून अगदी घट्ट लावून आपल्याला ते पंधरा दिवस जसे तसं ठेवायचं आहे. आणि पंधरा दिवसानंतर हा डबा खोलायचा आहे. डबा खोलल्यानंतर पुन्हा हे सगळं मंजन मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं मंजन तयार आहे. तुम्ही सुंदर असं का दात घासून बघा. तुमच्याकडे कुणाकडे अवेलेबल ह्या सर्व वस्तू अवेलेबल नसतील किंवा तुम्ही करू शकत नसाल आणि तुम्हाला जर आवडत असेल, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. मी प्रत्येकाला कुरिअर करून देखील पाठवते. तर माझा नंबर आहे double eight double eight zero three four two four nine, यावर तुम्ही मला कळवू शकतात आणि मंजन मागवू शकतात. ज्या पद्धतीत मी तुम्हाला व्हिडिओत दाखवले त्याच पद्धतीत मी हे मंजन तयार करते आणि कुरिअर देत असते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेमेडीजमध्ये.